अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 21 फेब्रुवारी. सोन्याची माती व मातीचे सोने करण्याची पात्रता आम्ही बाळगून आहोत, मात्र तुम्ही चांगले वागा. भाग 2. सोन्याची माती तेवढी आपल्याला करता येईल. सोन्यासारख्या शरीराची आपण मातीच करत आहोत. दुर्मिळ नरदेह लाभून आपण तो वाया घालवीत आहोत. पुन्हा जनन पुन्हा मरण या चक्रामध्ये आपण गुंतणार काय, याचा विचार सुज्ञ वाचकाने करावयाचा आहे. श्री महाराज सोन्याची माती करतील म्हणजे या जगातील माती सुवर्णमय करण्याची पात्रता श्री महाराज धरून होते. मात्र मातीला सोन्याची महती देणारे महाराज अफाट शक्तीचे पूर्ण पुरुष होते. उगीचच म्हणतात काय, अशक्य ते शक्य करतील स्वामी. गुरु महाराज काहीही करू शकतात. सोन्याला सुगंध देतील, इंद्रधनुष्याला पायऱ्या काढतील, मुक्याला वेद बोलायला लावतील, पांगळ्याला पर्वत ओलांडायला लावतील. त्यांना हे सर्व शक्य आहे. अशक्य गोष्टी शक्य करणे हेच तर श्री गुरूंचे काम असते. जिथे मानवाची बुद्धी कुंठित होते तिथे श्री गुरूंचे कार्य सुरू होते. श्री महाराजांचे भक्त पाठक मिस्त्री 18 विश्वे दारिद्र्य, दारिद्र्याने परिसीमा गाठली. एक दिवस त्यांना स्वतःच्या बायकोचे मंगळसूत्र गहाण ठेवावे लागले आणि दुपारी ते श्री महाराजांच्याकडे आले. ते आल्याबरोबर महाराज म्हणाले, चल पाठक फिरून येऊ. ते दोघे चालत होते. चालता चालता श्री महाराजांनी आपल्या पायाने जमिनीवरची माती उधळली आणि पाठकांना म्हणाले, बघ रे पाठक, ते काय चकाकते आहे. पाठकांनी ती वस्तू उचलून घेतली. बघतो तर काय, सोन्याचे मणिमंगळसूत्र होते. पाठक ते मणिमंगळसूत्र श्री महाराजांच्याकडे द्यायला लागले. तसे श्री महाराज म्हणाले, अरे तू गहाण पडला आहेस ना, घाल की बायकोच्या गळ्यात. त्यांनी माती ठेचलेली, त्यातून मंगळसूत्र कसे निघाले हे प्रश्न अनुत्तरित जरी असले तरी पाठकांना मातीतून मंगळसूत्र काढून दिले हे सत्य आहे. त्याला साक्षीदार पाठक मिस्त्री आहेतच. निर्मितीचे केंद्र मी, विनाशाचे कारण मी, ही पात्रता श्री महाराजांच्याकडे होती. मात्र तुम्ही तसे वागायला पाहिजे.
तसे म्हणजे कसे या भागाचा आता आपण विचार करूया. आपण त्यांचे शिष्य, ते आपले गुरु. गुरूंनी सांगितल्याप्रमाणे आचरण करणे ही खरी गुरुसेवा होय. मान सन्मानाची अपेक्षा ठेवू नका, मत्सर करू नका, आळस टाकून द्या. गुरूंच्या बद्दल नितांत प्रेमभाव ठेवा, सेवाभाव ठेवा, परमार्थ प्रेमाने करा. हृदयात असूया नसावी, बुद्धी संवादी असावी. जो गुरूंचा उपदेश आचरणात आणतो आणि आपल्या कार्याने श्री गुरूंचे नाव उज्ज्वल करतो त्या गुरुपुत्रासारखे आपण वागावे. भगवत प्राप्तीची तळमळ लागावी, त्यासाठी गुरुंना विनंती करत राहावे. अहो स्वामीची ये भावा भाविजेल ऐसी करू सेवा. तुम्ही जी गोष्ट कराल त्यात गुरुना आठवा, गुरुनाथ साठवा. नाम साधनेने चित्त शुद्ध होऊन देहाचा विसर पडला की लगेचच गुरु कृपा करीत असतात. हे गुरुराया, माझी धडपड सगळी व्यर्थ जात आहे, आता तूच माझा तारणहार हो आहेस असे वाटून सद्गुरूंच्या पायावर सर्वस्व अर्पण करणे. त्याच वेळी श्री गुरु आपली सर्व काळजी वाहत असतात, आपले लाड कोड पुरवीत असतात, आपल्याला हवे ते प्राप्त होत असते. मात्र नियम नीती माणुसकीचा सांभाळ आपणास करावा लागेल. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.